आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या संदर्भातला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचं हे एक महत्त्वाचं पत्र दोन महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख करणार आहे. एक तर या सगळ्या पत्राच्या माध्यमातून शिक्षकांची ऑनलाईन प्रशिक्षणाच्या अनुषंगाने नोंदणी होणार आहेत आणि या प्रशिक्षणाचं नियोजनसुद्धा हे सुरू झालेलं आहे. या संदर्भात या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पंधरा तीन दोन हजार पंचवीस हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र माननीय आयुक्त आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य नाशिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता माहिती उपलब्ध करून देण्याबाबत आणि संदर्भ आहे शासन निर्णय क्रमांक शिप्रधो दोन हजार एकोणवीस ऑब्लिक प्रकर त्रेचाळीस ऑब्लिक प्रशिक्षण दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीस. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त शासन निर्णयान्वये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ शिक्षक यांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत नियोजन सुरू आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड वेतनश्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. सेवार्थ प्रणालीमधील अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील शिक्षकांची सोबतच्या विहित नमुन्यातील रिअल टाईम माहितीचा सेवार्थ प्रणाली ए पी आय सेवापूर्व विभागाच्या आपल्याला स्क्रीनवर दिसत असलेल्या ईमेल I डीवर लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी ही विनंती, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
सदर पत्र माननीय आयुक्त आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य यांना पाठविण्यात आलं असलं तरी या पत्राच्या माध्यमातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचं नियोजन हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत सुरू आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता पोर्टल हे विकसित करण्यात येत आहे. अशा दोन्ही बाबी आपण या पत्राच्या माध्यमातून समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.